नमस्कार मंडळी, आज श्री डोंगराई केसरी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान अमरापूर फाटी, तालुका कडेगाव येथे संपन्न होत आहे. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघता 1 लाख रुपये. तर या मैदानात आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर येणार का? तर मित्रांनो, आत्ताच झालेलं माळशिरसचं जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदान bakasur आणि चिक्याने चांगलाच गाजवलं आहे. पुन्हा एकदा त्याच फॉर्ममध्ये मित्रांनो bakasur आला आहे. तर आजच्या मैदानात मित्रांनो पोस्टरवरती आपला bakasurचा फोटो दिसतोय, त्याच्यामुळे प्रेक्षकांना असं वाटतंय की bakasur आज येणार का? तर मित्रांनो, आज bakasur आरामावरती आहे. आणि मित्रांनो, आत्ता 16 तारखेला मित्रांनो 61 फाटा माळशिरस देशमुख जुना देशमुख पट्टा मैदान संपन्न होत आहे. या मैदानात आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur आपल्याला दिसणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आज bakasur आरामात आहे. 61 फाटा 16 तारखेच्या मैदानात bakasur 100% दिसेल. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी तुमच्यापर्यंत येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.